हजार अकरा वर्ष दोन हजार अकरा जेव्हा मी जॉबला लागलेलो होतो विप्रो नावाच्या कंपनीमध्ये, माझा पगार काहीतरी एक दहा ते अकरा हजार रुपयाच्या घरात होता. तिकडनं जी मी ठरवलं की माझी मला एक्सपोनेन्शियल ग्रोथ करायची आहे, त्याची आज थोडे जर्नीची मी तुम्हाला झलक दाखवणार आहे, जेणेकरून पहिली गोष्ट तुम्हाला काहीतरी माझ्या जर्नीमधनं शिकायला मिळेल. सेकंडली मे बी तुम्हाला थोडीशी मोटिवेशन मिळेल, थोडंसं इन्स्पिरेशन पण मिळेल. आणि फायनली माझे अपेक्षा आहे सगळं मराठी माणसांकडे बघून की तुमचीही अशी टेन एक्स नाही हंड्रेड एक्स पटीने तुमची ग्रोथ झाली पाहिजे. कारण मोठा पैसा असेल तर बरेच लोकांची स्वप्न जी असतात ती साकार करण्यासाठी तो पैसा बराच एका लेवलपर्यंत हेल्प करतो. पण व्हिडिओ सुरू करायच्या आधी मला एक गोष्ट तुमच्याकडनं जाणून घ्यायची जी तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायची. तुम्हाला काय वाटतं की एवढा पैसा जर तुम्हाला मंथली तुम्हाला इन्कम जर यायला लागला, इन्कम चार पाच सोर्सेसमधनं असेल, मी फक्त शेअर मार्केट ट्रेडिंग म्हणत नाहीये, तो इन्कमचा आकडा काय? One lakh rupees per month, two lakh rupees, five lakh rupees, ten lakh rupees, काय जो तुम्हाला जो वाटतोय की एवढा पैसा जर मला आला ना बॉस, बस माझी लाईफ सेट आहे, तो कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. आता हे का विचारलंय व्हिडिओच्या मधोमध कुठेतरी तुम्हाला सांगणार आहे त्याचं महत्त्व काय. ऑलराईट, पहिलं तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सॲपला पाठवा. एक चोवीस हजार वेळात रिप्लाय करतील. ऑफर केली आहे ती पण नीट वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली मी रेग्युलरली माझ्या टेलिग्राम चॅनलमध्ये पण टाकत असतो. सो हे जर तुम्हाला सगळ्या गोष्टी जर बघायच्या असतील तर नक्की टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, टेलिग्राम चॅनल पण नक्की जॉईन करून घ्या. तो चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. ऑलराईट, मी तुमच्यासमोर सगळा डेटा मांडणार आहे, सो तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कसं काय माझं लाईफचं ओव्हरऑल गोष्टी सगळ्या चालू आहेत. ऑलराईट, तो सर्वप्रथम पहिला आपण हे बघून घेऊया की जेव्हा मी ॲक्सेंचरला जॉईन, आता विप्रोची माझ्याकडे ॲक्च्युली सॅलरी स्लिप नाही आहे, पण विप्रोमध्ये तसं मी एक महिनाच काढला. ओके, एक महिन्यानंतर मी लगेच स्विच केलं. सो मी ॲक्सेंचर नावाच्या कंपनीला ॲक्च्युली अठरा मे दोन हजार अकराला जॉईन झालो. ओके, अकरा मे अठरा मे दोन हजार अकराला जॉईन झालो. तेव्हा माझा पगार काहीतरी सतरा हजार रुपये इन हँड होता. ओके, सतरा हजार रुपये इन हँड होता. आणि माझा तो मार्च संपेपर्यंत, म्हणजे हा पूर्ण फायनान्शियल इयर संपेपर्यंत माझा हा पगार I think so approximately वीस ते बावीस हजारच्या घरात समथिंग त्यापेक्षा जास्त गेलेला असेल. ओके, कारण याच्या कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला दिसेल की माझी ग्रॉस सॅलरी ही तीन लाख दोन हजार रुपये होती. दोन हजार अकराची गोष्ट सांगतो, तीन लाख दोन हजारची माझी ग्रॉस सॅलरी होती. म्हणजे भागिले जर मी हे बारा महिने पण नाही, आपण किती महिने मेपासून जर जरा एक अकरा महिने आहेत, सो भागिले अकरा महिने धरलं तर माझी सत्तावीस हजार चारशेच्या घरात माझी सॅलरी होती. पण ही सॅलरी पण नव्हती, याच्यामध्ये बाकीचे काही बोनसेस विनसेस पण होते, कारण जॉईनिंग बोनस पण त्याच्यामध्ये ॲडेड होता. ऑलराईट, आणि प्लस मला एक हाईक पण मध्ये मिळालेली होती, एक फिफ्टीन ट्वेंटी पर्सेंटची समथिंग हाईक मिळालेली होती. सो आपण म्हणू शकतो समवॉट एक माझ्या पहिल्या वर्षात ॲक्सेंचर माझ्याकडे सत्तावीस हजाराचा माझा ग्रॉस सॅलरी होती. मला वाटतं सगळं काट छाट सगळं करून मला माझ्या हातामध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार रुपये यायचे. ऑलराईट, दोन लाख त्रेसष्ट हजार. सो सॅलरीवाल्यांना हे सगळं दुखणं माहितीच आहे, काटछाट जी होते भागिले अकरा जर केले तर सरासरी तेवीस ते चोवीस हजार माझ्या हातात पडायचे. ओके, सो जेव्हा मी कंपनीत काम करायला सुरू केलं त्या दिवशी मी ठरवलं की मला कोणाची गुलामी मला तर करायची नाही आहे. ओके, पण गुलामी नाही करायची आहे तर ऑफकोर्स उद्योगधंदा करायला लागेल. पण उद्योगधंदा करण्यासाठी मला दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट कुठली आहे हे सांगतो तुम्हाला. सर्वात पहिली गोष्ट जे आपण मराठी माणूस करत नाही, ओके, बरेच मराठी माणसं तिकडे चुकतात, ते कसे तुम्हाला उदाहरण सांगतो. आमच्या नातेवाईकांमधलेच बरेच बरेच तुम्हाला उदाहरण सांगेन, कोणाची नावं घेणार नाही पण ओळखीतल्या लोकांमधलं आपण म्हणू शकतो. Proof of concept, P O C. Proof of concept म्हणजे काय? आता आमच्या वडिलांचा कोंबडीचा धंदा होता, ऑलराईट, पोल्ट्री फार्म आणि आमचा होता, ऑलराईट. सो बरेच लोक आमच्या पप्पांकडे विचारायला यायचे की बा मला पण पोल्ट्री फार्म टाकायचं आहे, कारण पप्पांचं सगळे श सगळे हे बघून बिघून सगळं एकदम सगळं म्हणाले मलाही धंदा करायचा आहे, so on so on so on, alright. आणि धंद्याला बसायचे, धंदा करायचे आणि लॉसेसमध्ये जायचे. तसंच माझा वन ऑफ the नातेवाईक त्यांनी हॉटेलचा धंदा टाकला, ऑलराईट, रिसॉर्टचा धंदा टाकला. ओके, रिसॉर्टचा धंदा टाकला पण रिसॉर्टचा धंदा चाललाच नाही, कारण त्यांनी दुसऱ्याकडे बघून नुसतं त्यांनी स्वतःच डायरेक्टली पैसा मोठा बँकेकडनं कर्ज विर्ज घेऊन तो धंदा सुरू केला आणि धंदा सुरू केल्यावरती धंदा टोटली ठप्प. हे का होतं? कारण नॉर्मली आपला मराठी माणूस हा प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट नावाचा प्रकारच करत नाही. हा प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट सगळीकडे व्हॅलिड आहे. तुम्ही शेअर मार्केट पण शेवटी बिझनेस आहे, शेअर मार्केटमध्ये घ्या, तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंगमध्ये पण घ्या. मी म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग मी ॲज अ distributor म्हणून पण काम करतो. तुम्हाला जर म्युच्युअल फंड इन्व्हेस्ट करायचं असेल, ऑलराईट, डिस्ट्रीब्युशन सॉरी माझी येणारी प्रायव्हेट क्लायंट ग्रुपला जॉईन करायचं असेल तर लिंक माझं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, इकडे क्लिक करून मेसेज करा, म्हणजे तेव्हा तुम्ही जॉईन करू शकता. ओके, सो प्रूफ ऑफ कॉन्सेप्टमध्ये काय की कमीत कमी मला जी गोष्ट करायची आहे, मोठा पैसा लावायचा आहे, माझं आयुष्य त्याला लावायचं आहे, त्या ला आयुष्य लावायच्या आधी मला त्याला काहीतरी वेळ देणं गरजेचं आहे. तर वेळ किती? किमान तीन वर्ष. तीन वर्ष त्या धंद्यामध्ये मला काम करायचं. तुम्ही मोठे मोठे पण जर इंडस्ट्रियलिस्ट बघाल, ओके, जेवढे पण मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत जे सक्सेसफुल त्यांची दुसरी पिढी जे बनवतात ती कशी बनवतात, त्याच्या त्याची सेकंड जनरेशन आहे ना, त्याला डायरेक्ट गद्दीवरती बसवत नाही. ये बाळा डायरेक्ट तुझी गद्दी रेडी असं नाही. असे मराठी माणसांमध्ये बरंच होतं, म्हणून तो धंदा बुडतो. बापाने कमवलेला पैसा सगळे मुलं उडवतात, कारण डायरेक्टली त्यांना गद्दी मिळते. पण दुसऱ्या कम्युनिटीमध्ये जर बघायला गेलो किंवा दुसऱ्या बिझनेस जे सक्सेसफुल बिझनेसमध्ये बघायला गेलो तर काय होतं, ते म्हणतात तू खालून काम कर, फॅक्टरीच्या फ्लोअरवरनं पहिलं काम करायला सुरू कर आणि मग तुला हळूहळू हळूहळू वरती तुला येता येईल. ऑफकोर्स तुला थोडीशी राजाची ट्रीटमेंट मिळणारच, साहजिक आहे, पण खाली जमिनीच्या लेवलवरती काम कर आणि नंतर वाढत जा. गुजरातमध्ये एक अशी एक फॅमिली आहे, आपण तुमच्या न्यूजमध्ये पण बघितलेलं असेल, ते ते म्हणजे करोड करोडोपती म्हणजे लिटरली अरबपती म्हणू शकतो, हजार कोटीपेक्षा जास्त त्यांच्याकडे पैसे आहेत. ते त्यांच्या मुलांना अठरा वर्ष झाल्यावरती काहीतरी एक हजार दोन हजार रुपये देऊन पाठवतात, कुठल्याही शहरात जाऊन पाठवतात. त्यांनी तिकडे तीस दिवस राहायचं आणि काम बिम करायचं सगळं त्या पैशामध्ये करून आपलं तीस दिवस काढायचे. म्हणजे इन अदर वर्ड्स आपल्याला मराठी माणसाला प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट नावाचा प्रकार शिकवलाच नाहीये कोणी. जातो, चल मला धंदा काढायचा आहे, उद्या धंदा काढून मी बसणार. पण धंदा काढायच्या आधी तो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स त्या धंद्याचा आहे का? दुधाची डेअरी जर टाकायची असेल तर दुधाची डेअरीचा काय तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे का? जस्ट बाजूवाला कमवतोय माझा की माझा मित्र कमवतोय म्हणून मी करणार. ओके, सो हा प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट आपल्याकडे येणं खूप गरजेचं आहे बिझनेस सुरू करायच्या आधी. सो हा माझ्या डोक्यामध्ये एक क्लिअर कट विचार होता. पण बिझनेसमध्ये जाण्याच्या आधी बिझनेसला पण काही ना काहीतरी कॅपिटल लागतो, राईट? सेफ्टी कॅपिटल लागतो. सो त्यासाठी दुसरी गोष्ट मी ठरवली की मी सेल्फ डेव्हलपमेंट करणार. ओके, किंवा कॅपिट आमच्या ॲक्सेंचरमध्ये माझी जी कंपनी होती त्यामध्ये एक मी ज्या डिव्हिजनला न होतो नशिबाने, त्याला म्हणायचो आम्ही कॅपेबिलिटी डेव्हलपमेंट. म्हणजे ॲक्सेंचरच्या मधले जे एम्प्लॉईज आहेत त्यांची कॅपेबिलिटी कशी वाढू शकतो त्याच्यावरती आमचं मेन काम होतं. सो इन this केस मी स्वतः डिसाईड केलं की आता मी मला जर मला ॲक्सेंचरमध्ये वेगाने वाढवायचं असेल, कारण मी ॲक्सेंचरच्या ऑलमोस्ट लोएस्ट लेवलला जॉईन केलेलं होतं. ओके, त्यांच्याकडे असे वन टू थर्टीन लेवल आहे, मी काहीतरी वाटतं एकदम मे बी बाराव्या लेवल किंवा अकराव्या लेवलला काहीतरी असं बाराव्या लेवलला मी जॉईन झालेलो होतो लोएस्ट. ओके, कारण माझ्याकडे एक्सपिरियन्स होतं, कॉर्पोरेट एक्सपिरियन्स नव्हता, काय नव्हतं त्याच्या मागचा. सो फर्स्ट माझा जॉबच तुम्ही म्हणू शकता ॲक्सेंचर काइंड ऑफ जॉब होता. आधीचे सगळे होते प्रायव्हेट, म्हणजे स्वतःचे बिझनेसचे जॉब होते. सो मी बोललो की मला इकडनं फास्ट ट्रॅक करायचं आहे. आणि तिकडे कसं होतं की जे एकदम लोएस्ट लेवलला आहेत ना त्यांना दर सहा महिन्यांनी ग्रोथ मिळू शकण्याची ऑपॉर्च्युनिटी होती फास्ट ट्रॅक, आणि स्लो ट्रॅकमध्ये नऊ महिन्याची होती पहिले दोन वर्ष तरी. तर मी बोललो मला काय पण करून मला फास्ट ट्रॅकमध्ये जायचं आहे. आता फास्ट ट्रॅकमध्ये जर मला जायचं आहे, स्वतःचं सेल्फ डेव्हलपमेंट करायचं, तर बाकीच्या टीम मेंबर्सकडे काय स्किल सेट नाही आहे जे मी डेव्हलप करू शकतो, जेणेकरून माझ्या क्लायंटला जो फायदा होऊ शकतो, त्याच्यामुळे माझा बॉस खुश होऊ शकतो, ते मी करायला सुरू केलं. So in other words, before job quit करण्याच्या हिशोबाने पण किंवा तीस हजारचा पगाराला तीन लाख, साडेतीन लाख किंवा तीस लाख रुपये करायच्या आधी पण हा मास्टर प्लॅन एक्झिक्यूट करायच्या आधी स्वतःचा सेल्फ डेव्हलपमेंट प्लॅन तुम्हाला एक्झिक्यूट करणं गरजेचं आहे की मी काय काय शिकणार आहे.
मी एक्सेल शीट शिकणार आहे, एक्सेल शीट्समध्ये व्ही लुकअप शिकणार आहे, एक्सेल शीट्समध्ये मी मॅक्रोज शिकणार आहे, एक्सेल शीट्समध्ये मी डॅशबोर्ड्स क्रिएट करणं शिकणार आहे. ओके, तेव्हा तर ए आय नव्हताच, हल्ली ए आय तर हल्ली आलेला आहे. सो इन अदर वर्ड्स मी त्या जमान्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी शिकायला लागलो. म्हणजे आउट ऑफ सिलेबस, कोणाला माहिती पण नव्हतं, म्हणजे आमच्या टीममध्ये लोकांना एवढं कोण माहिती नव्हतं जेवढं मी करायला लागलेलो होतो तिकडे. ओके, कोला आणि तेव्हा सोशल मीडियाचा जमाना खूप होता, तसं ॲक्सेंचरचा इंटरनल पण सोशल मीडियाचं बरंच होतं. तर त्यांनी सोशल मीडियावरती मी फोकस दिला की कसं सोशल मीडिया एंगेजमेंट वाढवायची within the teams. So ह्या सगळ्या गो गोष्टीमुळे मी माझी पर्सनल केपेबिलिटी ब डेव्हलप करायला लागलो. त्याच्यामुळे माझी पगाराची वाढ वेगाने व्हायला लागली. ऑलराईट, सो मी जेव्हा ॲक्सेंचरचा जॉब क्विट केला, ओके, जॉब क्विटचं पण बघा लेटर तुमच्यासमोर दाखवतो, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंधराला मी पेपर टाकले. कधी जॉईन केलं ॲक्सेंचर? ॲक्सेंचर जॉईन केलेलं होतं मी कधी? अठरा मे दोन हजार अकरा. आणि जॉबमध्ये रेझिग्नेशनची तारीख काय होती? अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार अकरा. आणि तेव्हा मी नोटीस पिरियड जानेवारी पंधरापर्यंत मी फायनल माझा मी एक्झिट तेव्हा मला मिळालेली होती. ओके, सो कमिंग बॅक, या सा चार पॉईंट सेवन काय फोर पॉईंट एट महिने, चार वर्ष आठ महिन्याच्या कालावधीमध्ये मी स्वतःला एवढं इक्विप केलं की माझा पगार जो सतरा हजार रुपये पर महिना होता तो सोडेपर्यंत माझा पगार काहीतरी छप्पन हजार रुपयापर्यंत मी नेलेला होता चार वर्षात. टक्केवारीमध्ये जम्प किती आहे? सतरा हजार वजा आपण छप्पन हजार करूया, पटकन सांगतो तुम्हाला, हे एवढे भागिले परत सतरा हजार करूया, सतरा. सो ओव्हरऑल दोनशे तीस टक्क्याची जम्प इकडे मी माझ्या पगारामध्ये घेतलेली होती. किती? फक्त साडेचार वर्षामध्ये. का? कारण मी सेल्फ डेव्हलपमेंट करत गेलो. आता इन this केस तर लोक म्हणाले मी मी महेश मी पण बरेच सर्टिफिकेशन करतो, मी पण बरेच गोष्टी करतो, मला पण माझा बॉस मला काय रिवॉर्ड करत नाही, कंपनी जॉब सोडा किंवा जॉब चेंज करा. तेवढं पण डेअरिंग असलं पाहिजे, तेवढा पण कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे, तो पण तुमचा प्लॅन ऑफ ॲक्शन असू शकतो. ओके, पण एनिवेज पहिली गोष्ट स्वतःला सेल्फ डेव्हलपमेंट करणं, त्याच्यानंतर हा प्रूफ ऑफ कॉन्सेप्टला राबवणं. महेश फुल टाईम करतोय ट्रेडिंग, मी पण फुल टाईम ट्रेडिंग करणार. अहो पण तुम्ही स्वतः हा प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट स्वतः केलाय का? तुम्ही एक्झिक्यूट केलाय का? की मी जर ट्रेडिंग केली आणि कन्सिस्टंटली मी सातत्याने प्रॉफिटेबल राहिलो, आता मी माझा फुल तुमचा लॉंग टर्म जेवढा जमेल तेवढा हा ट्रॅक रेकॉर्ड परत दाखवतोय, कारण जस्ट याला लोड करूनच ठेवलेलं आहे. सो लो मागच्या मागास एक एक एप्रिलपर्यंत जातोय जातोय आणि सो फार. सो ह्याला रिफ्रेश करून दाखवतो परत. Just P N L statement व्यवस्थितपणे मागे जाऊया आपण, फुल जेवढं मागे जाता येतं तेवढं. सो इन this केस आपला हा दोन हजार सतराच्या मागे जात नाही, दोन हजार सोळा एप इकडे चालू होतं आणि आतापर्यंत आपण रन करूया. सो फुल डेटा आपल्याकडे येईल. सो येस, आपल्याकडे डेटा आलेला आहे पंच्याहत्तर लाख. आणि नंबर जाऊन दे, जो काही नंबर आहे तो जाऊन दे, पण स्वतःला तुम्ही प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट करून दाखवायचा. हा तर मी तुम्हाला आठ वर्षाचा माझा डेटा दाखवतो या एका अकाउंटचा फक्त, जो तुमच्यावर ते व्हेरीफाईड पेन खाली टाकलेलं आहे लिंकचं, ते तर सध्याचं चालू आहे, पण हे ओव्हरऑल आठ वर्षाचं तुमच्या अकाउंट दाखवतो मी तुम्हाला. कम कमीत कमी तुम्ही स्वतःला दाखवा की कुठलाही उद्योगधंदा करायचा असेल, शेअर मार्केट ट्रेडिंग असून दे किंवा तुम्हाला बाकीचे कसलेही म्हणजे बिझनेसेस जरी करायचे असेल, रिसॉर्टचा बिझनेस करायचा आहे, फार्म हाऊसवरती जाऊन मला जागा घ्यायची आहे, तिकडे मी एअरबीएनबी बनवेन किंवा हे बरेच गोष्टी जे करायचे आहेत, ओके, ते करायच्या आधी ते खरंच प्रॅक्टिकली पॉसिबल आहेत का, ते छोट्या प्रमाणामध्ये करून पहिला बघायचे, मोठा कॅपिटल लावायच्या आधी, तरच हे सक्सेसफुल होणार आहे, तरच आपले प्रॉफिट थोडे मोठे दिसणार आहे. ओके, सो सर्वात पहिलं प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट बघा, point number one. Second point, ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट आपल्याला बघायची या धंद्यामध्ये, ट्रेडिंग असून दे, mutual fund investing, mutual fund इन्व्हेस्टिंगमध्ये पण एक ठराविक स्ट्रॅटेजी घेऊन चाला, तीन वर्ष एक स्ट्रॅटेजी घेऊन चाला आणि नंतर म्हणा की स्ट्रॅटेजी पास आहे की फेल आहे. लोक पहिले दर महिन्याला स्ट्रॅटेजी बदलतात आहे, अरे एक दिवस हा फंड, एक दिवस तो फंड, फंडच फंड असतात आपल्या अकाउंट्समध्ये. <laughs> सो एक कॉन्सेप्ट घेऊन चाला आणि तीन वर्ष चालतोय का बघा, that is. त्याच्यानंतर सेकंड गोष्ट म्हणजे जी पण गोष्ट आपण करू त्याला लॉन्जिटिव्हिटी आहे का, लॉन्जिटिव्हिटी आहे का. लॉन्जिटिव्हिटी म्हणजे काय, आज जर मी शेअर मार्केट ट्रेडिंग करतोय तर ती शेअर मार्केट ट्रेडिंग मी नेक्स्ट तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष करत राहू शकतो का? तुम्ही म्हणा महेश होय, का नाही, तीन वर्ष करतो पुढे का नाही करू शकत? हां, आता जरा मी याच्यावरती स्पेसिफिक क्वेश्चन तुम्हाला विचारतो. आज समजा कोण व्यक्ती आहे जो इंट्राडे ट्रेडर आहे, ऑप्शन्स इंट्राडे ट्रेडर आहे, तो जर म्हणाला, आणि त्याचा वयोगट आज पंचवीसशे जमा पंचवीस आहे, तो जर म्हणाला की मी आयुष्यभर करू शकतो तर चान्सच नाही आहे. कारण कसं आहे, इंट्राडे म्हणा हे म्हणा, एका टाईम नंतर हेल्थच्या कंडिशन्स एवढ्या निर्माण होतील की तुम्हाला ते बंद करायलाच लागेल. सो ते पण तुम्ही डिसाईड करा की मला झाले भले मला स्विंग ट्रेडिंग करायची असेल किंवा भले मला इन्व्हेस्टिंग करायची असेल की भले मला ऑप्शन्स ट्रेडिंग करायची असेल, ही मी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी जेव्हा माझ्या केस डोक्यावरचे पूर्ण पांढरे झालेले असतील, मे बी मी असं पूर्ण वाकून चालत असेल, मे बी मला टाईप करताना बाय बटन टाईप करताना मला असं स्लो मोशनमध्ये मी टाईप करेन, नंतर तो नंबर्स मी टाईप करेन, करू शकतो का मी तशा टाईपची ट्रेडिंग? मग कसल्या टाईपची ट्रेडिंग करू शकतो? Swing trading possible, investing possible, ऑप्शन्समध्ये swing trading possible, पण इंट्राडे पॉसिबल आहे का? नाही. So again proof of concept बरोबर, तो प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट भले तुम्ही आता प्रॉफिटेबल आहात, पण तो लॉन्जिटिव्हिटी वाईज तो धंदा तुमचा चालेल का?
ओके, ह्याच्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट, आता मी सध्या आता आपला ट्रेडिंग चॅलेंज आपलं चालू आहे. तर ट्रेडिंग चॅलेंजमध्ये माझं जेवढं होईल तेवढं माझा फोकस असतो की मी अशा टाईपची मनी मॅनेजमेंट चालवू किंवा अशा टाईपचे स्टॉक्समध्ये ट्रेड करू, अज्युम करून की पुढे जर माझ्याकडे एक हजार कोटीचा जर पोर्टफोलिओ झाला तर मी अशा स्टॉकमध्ये ट्रेड करू शकतो का ज्याच्यामध्ये व्हॉल्यूम फक्त वीस हजारची आहे. मला प्रॉफिट होताना दिसतोय, पण त्याच्यामध्ये काम करून ती सवय जर मी लावली झटपट बी टी एस टी करत बसायची, तर ते मोठ्या पोर्टफोलिओवरती करू शकतो का? असं लॉन्जिव्हिटी नाही, प्रॉफिटेबिलिटी आत्ता आहे पण लॉन्जिटिव्हिटी नाही आहे. मग तेव्हा जाऊन बदलण्यापेक्षा सवयी ह्या सगळ्या आत्तापासूनच ज्या चांगल्या सवयी, मे बी पैसा कमी मिळेल पण ते लॉन्जिटिव्हिटी वाईज ते मला काम करतील. सो म्हणून P O C, okay, P O C, P R का झालं, पी ओ सी आणि लॉन्जिटिव्हिटी, प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट आणि लॉन्जिव्हिटी दोन गोष्टी आपल्याकडे असल्याच पाहिजे. कुठलीही तुम्हाला गोष्ट करायची असेल तरच तुम्ही सक्सेसफुल होणार. आणि मग काय सतरा हजारचे एक लाख सत्तर हजार म्हणा किंवा सतरा लाख म्हणा किंवा एक कोटी सत्तर लाख पण म्हणा, दर महिन्याला कमवणं ॲब्सोल्युटली सगळ्यांना पॉसिबल आहे, ॲब्सोल्युटली सगळ्यांना पॉसिबल आहे. ऑलराईट, माझ्या लाईफच्या स्टेजमध्ये सो फार, ओके, म्हणजे वयाच्या चव्वेचाळीस वर्षी मला एक्सपेक्ट पण मी करत नव्हतो की माझ्या लाईफमध्ये मी काय म्हणतात आहे दोन घरं घेईन, एक मर्सिडीज गाडी घेईन, ऑलराईट, एक चांगला एक ट्रेडिंग अकाउंटमध्ये एक करोडपेक्षा जास्तचा प्रॉफिट करेन. हे मला खरंच वाटलं नव्हतं माझ्या लाईफमध्ये मी करेन असं. दोन हजार दहामध्ये अकरामध्ये जर कोणी तुम्ही भेटला असं मला वाटलं नव्हतं. कॉन्फिडन्स होता काहीतरी करे, कुछ तो करेगा, पण काय करणार एवढं वाटलं नव्हतं. पण हे सगळं पॉसिबल झालं कारण मी प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट आणि लॉन्जिटिव्हिटी हे दोन प्रश्न कायम विचारतो. त्याबरोबर सेल्फ डेव्हलपमेंट, अजूनही मी माझं सेल्फ डेव्हलपमेंट रेग्युलर, आता काय, आता सध्या सेल्फ डेव्हलपमेंट तुम्हाला दिसतंच आहे, राईट. एकशे दोन किलोवरनं मी आजच्या तारखेला seventy nine point two K जीजवरती आलेलो आहे. अगेन का आत्ता जर मी हेल्थवरती जर मी काम नाही केलं तर मी कधी करणार हेल्थवरती काम? जेवढा उशीर करेन तेवढं प्रॉब्लेम प्रॉब्लेम्स येतील. सो स्वतःच्या डेव्हलपमेंटवरती कंटिन्युअस बेसिसवरती काम करा आणि जी पण गोष्ट तुम्ही इम्प्लिमेंट कराल तर P O C, proof of concept आणि लॉन्जिटिव्हिटी आहे की नाही चेक करा. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं, पण एक खूप महत्त्वाचे कॉन्सेप्ट आहे. मी परत परत तुम्हाला रेगोट्या सगळ्या म्हणजे गिरवून सांगितल्यासारखं परत परत तुम्हाला हे कॉन्सेप्ट एक्सप्लेन केले आहे नीटपणे. इम्प्लिमेंट करा ह्या गोष्टी जे मी सांगतोय, तर माझ्यापेक्षाही चांगली सक्सेस तुम्हाला आपले गणपती बाप्पा देतील. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.